तर गाईज, ही कशी वाटते सांगा. नव्हता चांगला झाला, असा एकदम डागरासारखा झालता, असं होते पोटा. तर गाईज, सक्सेसफुली आपला second. Good morning guys, mummy बनवते चहा सकाळची आणि पप्पा घेऊन आले कोलबी.
1.5 किलो कोलबी आणले.
ठेव.
मस्त कोलबी आहे.
कोलबी बिर्याणी बनवायची आम्हाला, म्हणून कोलबी घेऊन आले. काढायचे.
ते फोटो काढायला घेतो.
म्हणजे कोलबी आता हिला मम्मी साफ करतो, तो मी आंघोळ करून देतो, तुम्हाला रेसिपी दाखवते. ते 1 का 1.5 किलो किती आहे? 1.5 किलो आहे का 1 किलो आहे?
1
1.5 किलो.
दीड.
दीड का असे.
काही त्याचा धागा पण काढतात, नंतर टाइमपास होतो म्हणून ना करत.
धागा काढताना पण तो टाइमला जाईल असतो.
जाम टाइम जातो.
आणि भेटतं का ना तर हातान धागा.
सोयीशी काढतात. ही वेगळी आहे गाईज कोलबी.
लालवाले.
लाल कोलबी आहे. नेहमी आणतात ती फक्त अशीच कलरची असते. वेगवेगळ्या टाईप्स असतात कोलबीचे. तर बिर्याणी बनवायचे म्हणून हे आणले, तसं काय बनवायचं असं वेगळं. तर गाईज, मी सकाळी म्हणजे हॉलमध्ये आलो आणि बघते ते ओरी इथं बसले. सकाळ झालं. ओरी कशी रे क्यूट क्यूट ग. ओळी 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 ओळी. आमचं ओळी कसं आहे गाईज सांगा. बिचारा मासूम, त्याचा डोलो बघा, शंभू झाले वाटतं नाकान त्याचे हम्म करतो बटारे डोल्याचा जप. तर गाईज, मम्मीने धुवून साफ करून घेतलेली आहे. काही कांचं धागं पण काढलं आणि काही कांचं नाही काढलं. जे इझिली निघलं त्यांचं काढलं. तर मी आता दोन तुकडं करते, एक कोलबीचे दोन तुकडं. तुम्ही अशी पण घेऊ शकता, तुम्हाला घ्यायचे असेल तर. मी दोन तुकडं करते याचं, नंतर मग तुम्हाला दाखवते मिक्स करून. तर किती होते मग कसे मी सोडल्या बघा किती कशी जाते. तर गाईज, मी ही कोलबी <coughs> कापून घेतले, दोन तुकडे केलं. तर मी सगळं मिक्स करतो, मग क्लोजअपमध्ये व्हिडिओ दाखवतो कसं करतो ते करतो, म्हणजे सगळं काय काय टाकतो ते दाखवतो तुम्हाला. यात मी टाकते 1 चमच मसाला, 1 चमच हळद, गरम मसाला थोडा, धना पावडर 1 चमच, थोडीशी लाल मिरची पावडर.
अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केली, ती टाकून घेते याच्यात. अर्धी टाकतो आणि अर्धी फोडणीसाठी. दही घेतले मी हे 400 ग्राम आहे, हे याच्यानं टाकतो जेवढी लागेल तेवढी. दही टाकून घेतले मी याच्यात. मी होतं 400 ग्रामचा डबा, यातून अर्धी टाकली, अर्धी म्हणजे अर्ध्याशी जास्तच टाकले आणि याच्यात थोडीशी आहे ती ठेवले. तर हे सगळं मी मिक्स करून घेतो. हे सगळं मिक्स करून झाले, आता थोड्या वेळ मॅरिनेट करत ठेवतो ढाकून. तवसर मी भात शिजत ठेवतो, नाहीतर मग कांदा कापून ते असं ब्राऊन बरिस्ता बनवतो याला. पाणी ठेवले मी इथं तापत. 1 किलो भात शिजवायचा आपल्याला. 1.5 किलो कोलबीला 1 किलो भात घेतले मी. हा 1 किलोचा पॅकेट घेतले मी दावतचा, दावत बासमतीचा. आता हा पूर्ण घेणार आहे मी. त्याच्यानं सगळं टाकतो आणि तुम्हाला दाखवतो. पाणी उकळले आपलं, गॅस स्लो केले मी. आता हे सगळे खडे मसाले घेतले, तेजपत्ता, शाही जिरा, मोठी इलायची, छोटी इलायची, चक्रीफूल आणि दालचिनी वगैरे सगळं टाकते मी यात. थोडासा पुदिनाचा पाला कापून घेतला. अर्धा लिंबू घेतले आणि अर्ध्याशी थोडं जास्त आहे, तो टाकते याच्यात. नाही, थांबा, कॅमेरा बंद करू दे. हे मिक्स करून घ्यायचं आहे नीट. परत एक उबाला येऊ दे आणि नंतर मग त्याच्यात टाकू आपले तांदूळ. तर मी पुदिनाचा पाला पण टाकते. मग मी कापला नव्हता, आता भातासाठी कापला म्हणून थोडा टाकला. आता मिक्स करते आता. तर काही मीठ टाकते मम्मी, कारण की मला अंदाज नाही समजत मिठाचा या भातामध्ये. बाकी गोष्टी टाकते मीठ परत याच्यात किती ते 1 किलोमध्ये किती टाकतं नंतर टाकलं मम्मी. मी याच्यानं थोडासा तूप टाकून घेते. आता आहे ना आपल्याला हे तांदूळ याच्यानं टाकायचे आहे. मी टाकतो थोडं थोडं करून आणि इथं शिजवत ठेवतो भात आणि इथं याच्यात मी कोलबी बनवत ठेवतो. तर काही इथं ठेवले मी भात शिजत आणि इथं टोप ठेवलं आहे, याच्यात कोलबी बनवेल. हे आता मी याच्यात टाकते तेल. यात मी टाकते आता कांदा. एवढा कांदा घेतली मी नाही, पण हे सगळं नाही टाकणार, थोडासा टाकते आणि थोडा तो ब्राऊन करायला ठेवी. पाच सहा कांदे थोडे. आता याला आहे ना एकदम डार्क ब्राऊन होईस्तोवर मी शिजत. डार्क ब्राऊन म्हणजे करपवाचा नाही आहे, तर ब्राऊन, तर लाईट ब्राऊन कलरचा होईस्तोवर त्याला शिजवत. तर इथं फोडणीसाठी कांदा शिजतोय आपला आणि इथं मी थोडं तेल गरम करत, कारण की आपल्याला कांदा बरिस्तासाठी ब्राऊन करायचा आहे. आणि इथं आहे भात, तांदूळ. आपला कांदा ब्राऊन झालेला आहे, तुम्हाला दाखवतो मी कसा ब्राऊन लागतो ते. बघा, असा ब्राऊन लागतो. आता याच्यामध्ये मी टाकून अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट. ही पेस्ट मी मगाशी केली ती, तीच टाकते याच्यात.
तर काही माझी स्टोरेज फुल जाते म्हणून टाकते, मी तुम्हाला दाखवलं नाही. मी मिक्स करते, मग नंतर दाखवलं मला. तर हा टोमॅटो जो आहे त्यांनी मी मीठ टाकलेला, तो सॉफ्ट झाला आहे. म्हणजे मी थोडासा मसाला टाकून घेते. मी मिरची पावडर टाकते. तर मम्मी एक एक भात बघते आणि कांदा फ्राय करत ठेवलं त्याच्या लक्ष देते. आता त्याच्याने टाकतो थोडासा मसाला, हळद, गरम मसाला, एक चम्मच धना पावडर. काही आता हा चिकन घेतलं, चिकन बोलते, कोलबी घेतले, ती मी याच्याने टाकून दाखवतो, फोडणी दाखवतो. आणि ती कोलबी मॅरिनेट झाले, ती एक तास झाले असं वाटतं. तर काही आमचा भात शिजून झालेला आहे आणि टोपाच्या बाहेर आलेला आहे भात, कारण की टोप पडला छोटा आणि भात जास्त झाला. मम्मीने 1 किलो टाकला आणि नंतर अर्धा किलो थोडासा घरच जाऊन तो पण टाकला थोडासा. आर कच्चा शिजवून घ्यायचा, जास्त नाही शिजवायचा. बघा ही कोलबी मॅरिनेट झालेली आणि ही आहे फोडणी. आता ही कोलबी मी याच्याने टाकतो. तो पण टाकले, मिक्स केले होते, याला थोडं शिजवत ठेवू. तो होतं कांदा ब्राऊन आणि हे मम्मीने तांदूळ त्याच्यात काढून ठेवले, पाणी जेवढं असेल तो आटासाठी. तर पाहिजे तर आपला कांदा पण ब्राऊन झालेला आहे, मी हा काढून घेतो. कोलबी शिजवायला टाईम नाही लागत. मी वापरली, थांबा एक मिनिट. तर गाईज आपली कोलबी शिजून झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अशी पण खाऊ शकता, हिला भाकरीसोबत चपातीसोबत अशी पण जाम भारी लागत. नंतर आम्ही बिर्याणीसाठी बनवली म्हणून रस्ता पण भारी लागतं. गाईज हे 2 कप घेतलं मी, अजून थोडं थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे फूड कलर जे आहेत ते टाकतो. आणि आमची वहिनी गेले माहेरी, वहिनी ब्लॉग बघत असेल तर बोलेल कोलबी बिर्याणी.
मी गेले नवरके बिर्याणी बनवतात.
मी गेले आणि कोलबी बिर्याणी बनवली. बघू दादाला, दादा गेला तो घेऊन. कधी गेले? गुरुवारी गेले ना, गुरुवारी गेले. हात बघा. होली यो दिले एक कलर लावायला पाहिजे. <coughs> घसा बसले माझा.
पिवलाच घ्यायला पाहिजे होता, तो नाही घ्यायला.
तुला नाव होता,
पिवला बरं वाटतं ना दुकानावर
तुला दुकानावर शान लागेल.
जरा वेगळाच वाटतं, लाल नाही आवडत नाही.
तू भात नेसून नेसून का. तर गाईज ये लाल यो हिरवा आणि आता मी दुकानावर पिवला घेऊन आले कलर. मम्मी बोलते लाल नको टाकू, मम्मीला लाल नाही पटत कलर बिर्याणीमध्ये. म्हणलं होतं टाकते पण तो नको. आता मी हा पिवला आणि हिरवा हे दोन टाकतो, यो टाकतो पिवला.
थोडीशी कोलबी ना मी याच्यातून काढून घेतो, म्हणजे आपलं थर लावायचं. तर ही कोलबी मी याच्यातून काढून घेतले आणि याच्यात थोडेसे ठेवले. आता आपण लेअर लावू. तर पहिले मी टाकतो भात थोडं थोडं करून. तर पहिली लेअर झाले भाताची, त्याच्यात मी आता टाकतो थोडंसं फूड कलर. तुम्ही एकदम वरती पण टाकू शकता, तुम्ही थोडंसं खाली पण टाकतो. कांदा जो ब्राऊन केला तो, कोथिंबीर आणि पुदिना. पडाची भीती वाटते. तर गाईज, मी बघा ही अशी लेअर लावून ठेवले. एक एक तुम्हाला म्हणजे अशी दाखवली, एकदम डिटेलमध्ये नाही दाखवली. कोलबी घेतली, कोलबीवरती भात, त्याच्यावरती थोडासा कलर, कांदा आणि कोथिंबीर आणि पुदिनाचा पाला टाकला. अशी लेअर केल्या 2-3. आता ढाकून ठेवतो 15 मिनटासाठी स्लो फ्लेमवर. तर गाईज, आपलं वाफ देऊन झालेलं आहे. मी खलबत्ता उलटा ढाकून दिला, तो काढतो आपण, काढून घेताना बघतो. तर गाईज, ही कशी वाटते सांगा. पप्पाची आयडिया आहे ही. पप्पाने सांगलं अशी कोलब्या लावा आणि सजून दाखवा व्हिडिओमध्ये. त्याचा फोटो काढीन मी. बघा तुम्ही, मस्त दिसते ना. कोलबी बिर्याणी रेडी आहे आपली. काढते कोलबी. हे कोशिंबीर बनवली मम्मीने, ते टाकतो.
आता दादाला देतो खायला, दादा विचारतो कशी झाली. तर गाईज, मी आता दादाला देतो नेऊन आणि इथं पण मी काढून घेतले प्लेटमध्ये. काकासांना जाऊन देतो पहिले, त्याला देतो आणि सांगतो कशी आहे. बसली होती का, कशी आहे सांग. थांब.
गाईज, या कोलबी बिर्याणी खायला या.
दादाला दिले मी आता खायला. का, कशी आहे सांग.
मस्त आहे.
मस्त.
लय भारी चव.
आता नंतर पप्पाला, पप्पा आल्यावर पप्पाला देऊ, मग सांगल कशी आहे. तर आता पप्पाला दिले बिर्याणी खायला आणि ते कोलबी ठेवले होते.
या कोलब्या खायला उकरलेल्या. बिर्याणी एक नंबर बनवली पण.
खाऊन बघली बिर्याणी तुम्ही?
बघतो खाऊन टाक. हे बीट, तो गाजर नाही, या उकरलेल्या कोलब्या किती भारी वाटतात.
तर काहीच आता ना मी एक एक्सपेरिमेंट केले. <laughs> म्हणजे ओव्हन आहे आमचं, तर मिनी आणि वहिनीने केक बनवलेला एकदा, पण तो फेल गेला, चांगला नव्हता, लाका कडक कडक चालतं आणि लागत पण नव्हतं. म्हणजे टेस्ट चांगली होती पण नव्हता चांगला झाला, असा एकदम डागरासारखा झालता, जसं काय आपण तोडू शकतो त्याला हातोडीतून तसं. तर मी आता परत एकदा ट्राय केले, ओव्हनमध्येच आहे, काढून बघतं बरोबर झाले का, का तसाच वाट लागले. तर मी काढते आणि दाखवतो तुम्हाला. तर मी <coughs> ओव्हनमधून काढलाय, कसं आहे तर काय माहिती, निघतं का बघू दे पहिले. गल्ला का तेव्हा निघलेलं तरी, आता ते निघत पण नाही यायला. हा निघला, पण मला वाटलं काय वाटवला लावले तर परत तसाच झाला. का म्हणजे का त्या दिवशी मला वाटतं की सोडा विडा काय कमी पडला असेल म्हणून मी परत जास्त टाकलं यावेळी. हॅपी बर्थडे टू पप्पा. काप यो कापतो तरी, त्या दिवशी तर कापत पण नव्हता. का टेस्ट करू. काय ना होणार.
पक्का सोडा टाकू का? थोडासा राहिला तर पक्का सोडा टाकताना बघतो. थोडासा टाकलेला मी आणि थोडासा आहे त्याच्यात परत थोडासा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकतो. बेकिंग पावडर हो दे पोटा. यो आहे बेकिंग सोडा. थोडीशी साखर पण टाकतो, कारण की मला यो मी खाला ना, मला असं वाटतं जरासं गोड गोड पाहिजे. और इसको मिक्स मिक्स करने का. बसून घेते याला, कारण की टाकलं आता परत कसा होतो तो. तर <clears throat> याला मी मैदा, सॉरी, तू काय बोलते, <laughs> काय बोलतात, बटर, हा बटर लावलाय आणि मैदा लावलाय. आता हा याच्यात टाकतो. तर कसा होतो तर लागतं परत वाटायला, तर परत मम्मी शिवा देईल, कारण की मी दूध फुकाट घालवला म्हणून. अभी ये मैंने सब कुछ इसमें निकाल दिया. इसको टॅप टॅप करना. तुम्ही कोण केक बनवत असतील तर सांगा कमेंटमध्ये की कसं बनवतं, कारण की मला सगळं बनवता येतं पण केक कधीच नीट नाही होत. कोरोनामध्ये ना आमच्या घरातल्या पोरी केक बनवायच्या, ज्या माझ्या बहिणीशी आहेत त्या कुकरमध्ये बनवायच्या त्या, पण त्यांचा केक एकदम नीट व्हायचा, सॉफ्ट सॉफ्ट. मी एकदा ट्राय केला, तो कसा झालता काय माहिती. म्हणजे ओव्हनमध्ये मला वाटलं ओव्हनमध्ये जमल, पण ओव्हनमध्ये तवा पण फेल गेला, आता पण गेला. आता यूट्यूब बघू कसं जातो तो. कुत्री पण ना खाणार म्हणतो. तर गाईज, मगांचे व्हिडिओ काढून झाले, मला समजला की मी स्लोमध्ये व्हिडिओ काढलेले, पण जाऊ दे, मी करीन एडिट. इथं ठेवले <coughs> जायला, आता ठेवले ओव्हनमध्ये, तर तुम्हाला नाही दिसत, जाऊ दे, नाही दिसत. ठेवले मी केक मीडियमवर ठेवले आणि 10 मिनटं. योच नाही, हीच गडबड आहे काहीतरी. म्हणजे ना काय ओव्हनवरती ना 180, 120, 210 असं डिग्री लिहिलेली असतं, तर ह्याच्यावर नाही लिहिलं, याच्यावर डायरेक्ट मिनिमम 2 मिनिटं असं लिहिलं आणि ते टायमर दिलं, म्हणजे मला जमत नाही. तुम्ही जर बनवत असाल तर सांगा मला. परत एकदा वाटलं व्हिडिओ. तर गाईज, सक्सेसफुली आपला सेकंड अटेम्प्ट पण फेल गेलेला आहे, बघू शकता. कोण खाईल याला, कोण खाईल? डगर आहे तो तरी जरासं हे होते, तर हातोडीच लागत वाटतं कारा.
काही ना जमणार केक आपल्या. जाऊ दे. इथं मी अंडा ब्रेड बनवायला घेतले, तोच खायला लागेल. तर इथं ठेवलं मी अंडा ब्रेड बनवायला आणि हे आपले इथं तिथे केक दोन. वास पण नाही एवढं. तर हे आपले ब्रेड ऑमलेट रेडी आहे. तसंच पटकन बनवले मी उलटू पुलटू करून. कोणा कोणाला मम्मी टिफिनमध्ये द्यायची सांगा, मला द्यायची मम्मी टिफिनमध्ये हे. तर मी पण खाते, मम्मीला पण देतो. मम्मी बसले इथं ब्लॉग बघत.
सुका बनवतोय हा आणि आपण ही मासळी जी आहे, ती फ्रायसाठी आणली.
देतो. खा. अंडा ब्रेड केक तर गेला फेल. आता ह्योच का.
पापलेटची साईज
झाला ना नेट केक.
केकचा वाटोला लागला.
कसं काय?
केक कुठं जमता?
ओव्हन मध्ये का होत?
ओव्हन मध्ये मला वाटतं कुकरमध्ये होईल, पण ओव्हन मध्ये नाही होणार, कारण की आम्ही तंदुरी पण केली ना, तर नाही झाली नीट. कदाचित नीट फ्लेम नसेल माहिती म्हणून. तर जाऊ दे, यो खाऊन घेतो.
तर भांडे बिंडेचं काय?
आणि इथं मी बघतो उरण करंजे, काय करंजेकर, उरण करंजेकर, उरण करंजेकरचा ब्लॉग.